नमस्कार, आज आपण सातारा जिल्ह्यातल्या औंध या ऐतिहासिक आणि सामाजिक आध्यात्मिक ठिकाणी आलेलो आहोत. मनाला जिथं शांतता वाटते अशा ठिकाण आहे आणि लोकांनी आवर्जून भेट द्यावी असं हे ठिकाण आहे. याचं एक महत्त्वाचं कारण आहे की इथं जे माझ्या पाठीमागं जे तुम्हाला तळं दिसतंय हे फार इतिहासात महत्त्वाचं तळं आहे, कारण फार प्राचीन तळे हे आहे. पूर्णपणे दगडाचं बांधकाम आहे. औंधचे जे राजे होते ते फार हुशार होते, दूरदृष्टी होती त्यांच्याकडं आणि प्रजेविषयी फार करुणा होती, दया होती, आपुलकी त्यांच्या मनामध्ये होती.
औंधचे राजे हे फार हुशार आणि दूरदृष्टीचे होते, कारण त्यांनी जे औंधमध्ये ज्या सोयीसुविधा केलेल्या आहेत किंवा अनेक ऐतिहासिक जे आज पाऊलखुणा दिसतात ह्या राजांच्या विचारानं किंवा त्या काळच्या दूरदृष्टीनं तयार केलेल्या आहेत.
ह्या ऐतिहासिक तळ्यांचा जर इतिहास सांगायचा झाला तो असा आहे की यमाई देवीने औंधासूर या राक्षसाचा वध केल्यानंतर देवीला जखमांच्या दाहकतेने ग्रासले होते. तेव्हा देवीने ती दाहकता कमी करण्यासाठी औंधच्या तळ्यात स्नान केले. या तळ्याचे महत्त्व भाविकांसाठी तीर्थाप्रमाणे आहे. औंधमध्ये तीन तळी होती. एक पद्माळे, नागाळे आणि विशाळे अशी तीन तळी होती. त्यापैकी विशाळे हे तळे बुजले आहे. इतर दोन तळी सध्या वापरात आहेत. त्यापैकी नागाळे या तळ्याचं बांधकाम आटपाडीतील नागोजी सावकाराने तयार केलेले आहेत, बांधलेले आहेत. या तळ्यातील पाण्याने जर आंघोळ केली तर खरूज, नायटा नाहीसा होतो असे भाविकांची श्रद्धा आहे. शास्त्रज्ञांच्या संशोधनानुसार या तळ्यातील पाणी झिरपणाऱ्या खडकांमध्ये काही ग खडक हे गंध्याचे असल्याने त्याचा प्रभाव पडत आहे. त्यामुळं या तळ्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. त्याचबरोबर संशोधन केल्यानंतर त्याला आरोग्यादृष्टीने सुद्धा हे महत्त्व फार महत्त्वाचे ठरते, कारण अनेक भाविक या तळ्यामध्ये आंघोळ करण्यासाठी येत असतात. त्यामुळे हे तळे फार प्राचीन असून औंधसाठी फार महत्त्वाचे ठरलेले आहे. औंध परिसरात एकूण पाच तळी आहेत. त्यातली ही तीन तळी ही गावाच्या लगत होती. आपण बघत आहोत हाच तो घाट आहे. या ठिकाणी पाच प्रकारचे घाट आपल्याला दिसतात.